हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल. मी पण मजेतच आहे. मी स्वाती, Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मस्त असा छान आंब्याचा रसाचा आपण शिरा बनवणार आहोत. तोच तो शिरा खाऊन आपल्याला कंटाळा आला असेल तर नक्कीच तुम्ही आज आंबा शिरा करून बघा. अगदी झटपट होतो आणि आंब्याचा सीझनसुद्धा आहे, तुम्हाला सुद्धा आवडेल. नक्कीच तुम्ही असा आजचा शिरा करून बघा. तर आपण 3 चमचे तूप घेतलं. तुपात आपण अर्धी वाटी रवा टाकून घेतला. छान पद्धतीने आता आपण आहे ना परतून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत रवा. व्यवस्थित गुलाबी सर होईपर्यंत छान परतवून घ्यायचा कमी आचेवरतीच. तर कमी आचेवर भाजल्यामुळे ना रवा जळत नाही आणि खुलतो सुद्धा चांगलाच आणि व्यवस्थित भाजला जातो. तर आता आपण आहे ना छान मस्त असा गुलाबी सर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, या पद्धतीने मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आता आपण एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं होतं. तुम्ही दुधाचा सुद्धा वापर करू शकता पाण्याऐवजी. पाण्याचं प्रमाण थोडं कमी करायचा, साखरेच्या शिऱ्यापेक्षा याला थोडं कमी करायचं, कारण आपण याच्यात रस टाकणार आहोत, त्याच्यातसुद्धा पाण्याचं प्रमाण असतं. तर आपल्याला व्यवस्थित असा मोकळा पण व्हायला पाहिजे. छान होण्यासाठी आपण थोडं पाण्याचं प्रमाण कमी करणार आहोत. तर छान असा मोकळा झालेला आहे. तर आता आपण आहे ना 2 मिनिटासाठी वाफ देऊन घेऊया. बघू शकता व्हिडिओमध्ये छान असा कलरसुद्धा आलेला आहे. आता आपण आहे ना त्याच्यात आहे ना रस टाकून घेणार आहोत. मी 2 आंब्यांचा रस टाकून घेतला, अगदी घट्ट रस आहे, बघू शकतात. आणि तुम्ही कोणताही केसर म्हणा, हापूस म्हणा, कोणताही आंब्याचा रस वापरू शकतात. मी हापूस आंब्याचा रस वापरलेला आहे, बघू शकतात. अगदी कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. केसर वगैरे टाकण्याची सुद्धा आवश्यकता पडलेली नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा 2 आंब्यांचा रस करून घेऊ शकतात. या पद्धतीने व्हिडिओमध्ये बघू शकता, टेस्ट तर खूप छान येते. आता आपण व्यवस्थित चाळून घेतलेला आहे. त्याच्यात आपण आहे ना अर्धी वाटी साखर टाकली आहे. अर्धी वाटी रवा घेतला होता, अर्धी वाटी साखर टाकून घेतली. आता याच पद्धतीने व्यवस्थित छान असा साखर वितळून घेणार आहोत. परतून घ्यायचा तोपर्यंत, साखर वितळेपर्यंत अशा पद्धतीने थोडा पातळ होतो, त्याच्यामुळे आपण आहे ना थोडा वाफ देऊन घेणार आहोत. साखरेचं पाणी सुटल्यामुळे आता आपण आहे ना छान वाफ देऊन घेऊया 5 मिनिटासाठी. तर वाफ देऊन झाल्यानंतर आता आपण बघूया, बघू शकता अगदी मस्त असा झालेला आहे. तुम्ही बघू शकता कलर टेक्स्चरसुद्धा छान झालेले आहे. आता आपण त्याच्यात आहे ना वेलची 2 कुटून वेलची कुटून टाकून घेतलेली, जायफळ किसून घेतलेले आहे. अशा पद्धतीने काजूचे काप टाकून घेतलेत. तुम्हाला बदामाचे आवडत असेल बदामाचे सुद्धा टाकू शकतात. तर मी काजूचे काप टाकून आता व्यवस्थित परतून घेणार आहे. थोडंसं तूप वरून टाकून घेते.
एक चमचा तूप मी वरून टाकून घेतला अशा पद्धतीने. व्यवस्थित आता परतून घेत आहे. बघू शकता अगदी मस्त लुसलुशीत छान असा बघता क्षणी खाण्याची इच्छा होईल असा छान कलरसुद्धा आलेला आहे. बघू शकता अजिबात आपण कोणताच कलर यूज केलेला नाही आहे, ओरिजिनल आंब्याचाच कलर आलेला आहे. चवीला सुद्धा तेवढाच अप्रतिम झालेला आहे. बघू शकता अगदी लुसलुशीत आणि छान असा रवा झालेला आहे. बघू शकता आता आपण त्याच्यावर आहे ना काजू बदामचे काप टाकून घेणार आहोत. नक्कीच करून बघा, अगदी झटपट तोच तोच आपल्याला शिरा खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही नक्कीच हा शिरा करून बघा. आणि Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.